या वॉटरफॉलचं नाव जितकं विचित्र आहे ना, तितकंच ह्या वॉटरफॉल पर्यंत येणारे रस्ते आहेत. आणि हा बघा तो सुंदर वॉटरफॉल. नमस्कार मंडळी, मी प्रणय निवाते स्वागत करतो तुमचं Niwa Discovery आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, या वॉटरफॉलचं नाव जितकं विचित्र आहे ना, तितकंच ह्या वॉटरफॉल पर्यंत येणारे रस्ते आहेत. आणि या वॉटरफॉलचं नाव आहे bokadkada waterfall. हो, bokadkada waterfall. तर आज आपण हाच वॉटरफॉल एक्सप्लोर करणार आहोत. बघायला गेलं तर अगदी सुंदर असा वॉटरफॉल आणि खूप मोठा आहे आणि जास्त लोकांनाही माहिती नाहीये. पालघरमध्ये असलेला vasai virar अगदी जवळ असलेला. तर ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. सांगायला गेलं तर ह्या वॉटरफॉलमध्ये डुबण्यासारखं आणि वाहून जाण्यासारखं असं काहीच नाहीये. तर चला आता एक्सप्लोर करूया भव्य दिव्य सुंदर bokadkada waterfall.
आता बघूया bokadkada waterfall पर्यंत स्वस्तात लोकल ट्रान्सपोर्टने कसं यायचं. तुम्ही वेस्टर्न लाईनला विरार स्टेशन गाठायचे. विरार ईस्टला उतरून तुम्हाला विरार फाटा किंवा शिरसाट फाटापर्यंत येणारी बस पकडायची आहे. शिरसाट फाट्यावरून तुम्हाला वज्रेश्वरी मंदिरापर्यंत जाणारी बस पकडायची आहे. दर 10 मिनिटांनी मंदिरापर्यंत जायला बस सुविधा आहेत. आता वज्रेश्वरी मंदिर ते म्हालुंगे गावात जायला ऑटो करायची आहे. ते तुम्हाला पर पर्सन 20 रुपये घेईल. त्या गावातून तुमचा ट्रेक सुरू होईल. एकदा परत रिव्हिजन करू. विरार ईस्ट ते विरार फाटा, विरार फाटा ते शिरसाट फाटा, शिरसाट फाटा ते वज्रेश्वरी मंदिर आणि वज्रेश्वरी मंदिर ते म्हाळुंगे गाव. इकडे यायला बसही आहेत आणि ऑटोही, तुमच्या सोयीनुसार तुम्ही बघा. ट्रेक सुरू करण्या अगोदर काहीतरी खाऊन घ्या. तिकडे खाण्याची दुकानं तुम्हाला मिळणार नाही, नाहीतर तुम्ही तुमच्यासोबत खाऊ ठेवा आणि येताना कचरा सोबत घेऊन या.
आता आपण म्हालुंगे गावात उतरलोय आणि आता टाइम झालाय 12:22. तर आता मी पण इथे पहिल्यांदाच आलोय आणि हा वॉटरफॉल आपल्याला रस्ता माहिती नाहीये. तर आता आपण बघणार आहे की 12:22 पासून आपल्याला किती वेळ त्या वॉटरफॉलपर्यंत पोहोचायला लागतो. तर चला. रस्त्याने 10 मिनिटं चालत आल्यावरती तुम्हाला असे दोन फाटे फुटतील. तर हा एक सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तो आपल्याला पकडायचा आहे आणि शेवटचं घर आहे इकडे. तिथे सरळ वाट जाते, तिकडे आपल्याला नाही जायचं आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून सीधं जायचं आहे. आणि आता 12:30 झालेत. तर चला कंटिन्यू करू. तर आपण इथे पब्लिक ट्रान्सपोर्टने आलो आहे, त्याच्यामुळे हा रस्ता जो आहे तो आपण सिमेंट कॉन्क्रीटचा असून वॉकिंग चालतो आहे. पण तुम्ही जर पर्सनल व्हेकलने आला, टू व्हीलर फोर व्हीलरने, तर तुम्ही इथे आरामात येऊ शकता इथपर्यंत तरी. आता पुढे आपण बघूया की आपल्या गाड्या कुठपर्यंत थांबू शकतात जर तुम्ही पर्सनल व्हेकलने आलात तर.
तुम्ही चालत चालत अजून थोडं पुढे याल आणि त्याच्यानंतर हे नदीसारखं तुम्हाला लागेल. हे बघा, इथे बॅकग्राऊंडला बघा आणि मागे पण बघा. आणि नंतर एक वाट इकडून जाईल. ही वाट हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवतो. हा नॉर्मल कॉन्क्रीटचा रस्ता आणि तिथून ही वाट जाते बघा कच्ची. ही वाट धरून आपल्याला जायचं आहे. गावकऱ्यांनीच आपल्याला ही वाट सांगितली, तसंच तुम्ही पण ह्या व्हिडिओत कंटिन्यू करून हीच वाट फॉलो करून तसं जायचं. साईडला आहे बघा, असं पाणी बघा किती मस्त आहे, निळं. आणि आता ही वाट धरून आपण सीधा चालतोय. हे बघा साईडला असं ओढा टाईप, या ओढ्याला धरून आपण आता कंटिन्यू चालूया. हीच ना वाट, तोच कच्चा रस्ता पकडला आपण आणि कंटिन्यू केला. आणि बघा ओढा लागलाय, त्या ओढ्यातून आपल्याला आता आतून जायचंय, पाण्यातून जायचंय. आपल्या इथे एक दादा भेटलेत आणि ते आपल्याला ट्रॅक्टर भरून बोकडकडा वॉटरफॉल पर्यंत पोहोचवणार आहेत. आणि ते बोलतात की इथून फक्त 2 मिनिटाचाच रस्ता आहे, तर हा 2 मिनिटाचा रस्ता आपल्याला ट्रॅक्टरवरून पार करणार आहोत. तर चला. मस्त. हा अनुभव एकदम थ्रिलिंग आहे. बाबू, नाव काय तुझं? यश. आता यश आपल्याला घेऊन चाललाय वॉटरफॉल पर्यंत. ट्रॅक्टरचा सफर आपला संपलाय आणि आता पुढे यश आपल्याला भेटलाय, तर यश आपल्याला घेऊन जातोय. जर तुम्ही पण येताय तर मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर खालती दिलाय, तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, नाही तर यश तुम्हाला इथे भेटेलच. यश इकडेच असतो ना तू? ट्रॅक्टर झाला, जंगल पण झालं आणि ह्याच्या पुढची वाट आपल्याला पूर्ण ओढ्यातून असं चालत जायचंय. हीच या वॉटरफॉलची सुंदरता आहे. तर चला माझ्यासोबत. आणि तो बघा आपल्याला दिसतोय बोकडकडा वॉटरफॉल. आणि टाइम बघूया आपण आता, 1:20, म्हणजे बरोबर 1 तासात आपण इकडे पोहोचलोय. चालत नॉर्मल चालत चालत टाइमपास करत फोटो काढत वगैरे. आणि हा वॉटरफॉल बघा, वाट तशीच आहे, पूर्ण वॉटरफॉल मधूनच चालायचं. वॉटरफॉल सॉरी, ओढ्याच्या पाण्यातून आपल्याला चालायचं.
आणि हा बघा तो सुंदर वॉटरफॉल. आता आपण जवळून एक्सप्लोर करूया. तर हा होता बोकडकड़ा वॉटरफॉलचा पूर्ण माहितीशीर व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला हा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि ह्या वॉटरफॉल विषयी जराही काही तुमची शंका मनात राहिली असेल तर मला कमेंट करू शकता किंवा माझी इंस्टा Id आहे ह्याच्यावर तुम्ही DM ही करू शकता. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागा घेऊन लवकरच भेटू. तेपर्यंत हसत राहा, जगत राहा, महाराजांच्या विचारांवर चालत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.